नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे आणि 7 वाजलेत. आज जरा निवांत आहे स्वयंपाकाला. आज रविवार, मुलांना सुट्टी आहे आज शाळेला. भांडी घासून घेतली ती. रात्री काय भांडी घासलीच नव्हती, उशीर झाला होता जेवणाला. आणि घरं पण सगळे झाडून झाली ती. चला आता किचन कटा स्वच्छ धुवून घेते आणि स्वयंपाक करायचा आहे आपल्याला आता. किचन कटा धुवून झाला, आता करायची भाजी. भाजी ही प्रत्येक स्त्रीला पडलेला मोठा प्रश्न आहे. चला पण काहीतरी करावे लागेल भाजी. तर ते मी घेतली मुगाची डाळ, घरची मुगाची डाळ आहे आपली, आणि जरा जास्त घेतली. शिजू घालते आता मुगाची डाळ आणि थोडीशी हिरवी मिरचीची आमटी, आणि मुलांना वरण भात पण करायला होईल, त्याच्यामुळे जरा जास्त घेतली डाळ. चला आता स्वच्छ धुवून घेते डाळ आणि शिजायला टाकते कुकरला, म्हणजे कणिक मळेपर्यंत आपली डाळ पण शिजेल. कुकरला डाळ लावली शिजायला. आता मी कणिक मळून घेते. कणिक मळून झाली आणि डाळ पण चांगली शिजली आपली. आता फोडणी देते मी आमटीला. चपात्या करून झाल्या आणि तर परत त्याच कुकरमध्ये लावला आहे भात आणि इकडं वरणाला फोडणी दिली. आता वरण भात तयार झालं की आपल्याला करायचं ते जेवण. जेवणं झाली ती आणि घरं सगळे स्वच्छ करून घेतली ती. आता भांडे घासायचे राहिले ती, भांडे आणले ते बाहेर घासायला. आता भांडे घासून घेते मी. आज पोरांना सुट्टी आहे, निवांत सावलीला आंब्याखाली खेळ चालू आहे. काय खेळताय रे? कुठून आणली माती? बर, माती खेळताय काय नाही म्हणते. कशाने आणली माती? स्वयंपाकाला. त्या मातीचा स्वयंपाक करायचा आहे का आता? बर, खेळा आजच्या दिवस सुगो काय पण. बर, घरातलं सगळं काम झाले आणि आता उन्हाचं बसले मी जरा ब्लाऊज शिवायला. त्या दिवशी थोडा शिवला होता पाडव्या दिवशी ब्लाऊज, आता राहिलेला म्हणलं घ्यावा पूर्ण करून. चला आता ब्लाऊज शिवते मी आता उन्हाचं. पुढची बाजू पूर्ण करून घेते आधी. मागची पण बाजू बऱ्यापैकी शिवली, आता उगं थोडीशी राहिली मागची बाजू पण शिवली मागची बाजू पण. आता इथं एकदा शो बटन किंवा मग नॉट लावायचं, बघू काय लावायचं ते नंतर लावू, पण आता आधी पुढची बाजू पूर्ण करून घेते मी.
दुपारच्या 3 वाजले ते आता. सकाळी घरचं काम झाल्यापासून आतापर्यंत ब्लाऊज शिवला आणि आता चाललो आहे आम्ही खाली रानात. टमाटा तोडायचा आहे आपल्याला. कागद घेतला डोक्यावर टमाटा वतायला आणि आत्या येते त्या मागणं बादल्या घेऊन. चला जाऊ आता, टमाटा तोडायचा आहे आपल्याला. घरच्या घरीच तोडायचं आपल्याला टमाटा, कारण बाया पण मिळणार नाही त्या. त्याच्यामुळे आता दुपारनं आणि उद्या दिवसभर तोडायचं आहे. म्हणजे आजचं आणि उद्याचं मिळून उद्या संध्याकाळी भरून पाठवायचं परत. आले त्या आत्या बादल्या घेऊन. काय झालं, नाही आणलं? आणलं का? इथं आंब्याच्या सावलीखाली कागद हातरलाय टमाटा वाचायला, कारण कॅरेट बाहेर काढायला कोण नाही. आपल्या आपण सोडायचं आणि बादल्यानी आणून वाचायचा कागदावर. धरू काही?
कुठली बी धरा कोणी माझ्या तेवढ्या बादल्या हो बा.
होय होय.
वाटाय गेले की माझे लगेच तुम्ही रिकामी फेकायची आणि हे न्यायची सगळ्या सारख्या.
चालते, चला सुरुवात करू आता टमाटर तोडायला.
एक जण पाती काय झालं तर झालं वालपतवर इकडून. काय नाही, काय काय झालं दोन तोड्या जिकडं. राहिलेलं गुरांना नेऊन कुठं वैरण.
होय होय. देठ येते त्या टमाट्याच्या नाही.
हा ते ना ना मी म्हणलं बाबा कसं काय रे? म्हणलं ह्याचं असंच होतं, काढावं लागतं पुन्हा. काढायचंच नाही, असं चालतं मला मार्केटला देता सुद्धा.
पोरं येते म्हणले तोड लागायला, आज सगळी झोपली.
म्हणले ते पण येते की थोड्या वेळाने.
येते नाही उठल्यावर.
परतच येते ती.
हां, म्हणली होती आम्ही पण येणार आहे म्हणले टमाटर तोडू लागायला.
येते ती. झोपली उन्हाचं बरं आहे बाया, रिकाम्या रानात.
हां.
तानाचं उशी आराम केलेलं बरं आहे.
चला.
येते झोप झाली.
करू आता सुरुवात. इथं एकच आकान तोडून झाले आणि एक आकणामध्येच एक बादली भरलेली आहे. चला आता बादली भरली, ओतून येते बादली मी आता.
ये आता माझी भरली का.
झाला, आत्याची दुसरी भरली. दुसऱ्या आकणात आहे त्या आत्या. आत्याची एक ओतून आली मी, दुसरी पण भरली आता. चला आता माझी माझी होती, नंतर परत आत्याची.
4-5 आकना पाती गेल्या त्या. आणि इथं एवढा ढगार लागलाय टमाट्याचा. आता आलोय पाणी प्यायला, पाणी पिऊ आता.
पोरं आले ते घेतात मला खाली. का गाडी हा झोप झाली का तुला गाडी ठीक आहे का गाडी हा टमाटर लागतंय.
आणि मी तोडू लागू, मी तोडू लागू.
टमाटी बर लागा तोडू.
हा हा.
लाल आहे का? टाक बाई ह्यात. झोप झाली का बाई तुझी? हा
हिले शेवटला उठलं.
शेवटला उठलं पिल्लू. टमाटर लागायला आली मला. चल टमाटर लाग मग.
जावा बसा जावा मुरगुटी
हात काळा होते, हिरवं होते ते, पण हात निघत नाही तर हात परत.
होते ते हात जावा जा आपलं बसा सावलीला.
हो असलं होतं ते हात घाण, हो असलं होते ते.
टमाट्याला भिजत राडा करू नका, लांब खेळा.
माझं होतं तसं का तुझं होतं ते. मग आता हे टमाटर हिरवं पाहिलंय का तर हात हिरवं होते ते निघत नाही तर लवकर परत. हा
कधी निघते तर ग?
निघत नाही तर लवकर.
मग
तोडूच नका तुम्ही टमाटे.
आई
का रे?
काय नाही, घरी जाऊ.
घरी का?
हं.
मग आला कशाला उन्हात खाली? का रे तुम्हाला घरी झोप वाट ना? हा रानात काम करू वाटते. मग आता घ्या रोज सुटी टमाटर तोडायच्या दिवशी. हा येताना बादल्या तरी आणायच्या मग तोडू लागायला.
मला वाटलं नाही नेली की आणले की.
वाटलं का तुम्हाला?
हा.
तोडा मग तुम्ही दोघं तोडा, आम्ही वत्ती नेऊ सगळ्याच्या.
पाणी पाणी
हा आजीची तुमच्या वत्ती नेऊन. काय अरे तुला कसले गे आल्याला तहान लागली रे?
पाणी पिऊ.
हा 4 टमाटे तोडली का?
आई पिलं ना
जायला पिऊन सांडू नको पाणी पण. हा आदू तोडू नको, हात हिरवे होते ते.
दाव घरी दाव घरी बिस्किट खाऊ.
जावा. आणि घरी जाऊन बादली आणली त्या. आणि आता बापूने एक अर्धी बादली नेली आणि बाल्यानं पण अर्धी बादली नेली भरून टमाट्याची. आता तुम्ही काय ऐकत नाही आम्हाला. आता 4 जण वाहणारी आणि एक जण तोडणार. पटापट आज पाती लागते ते आता.
घेऊ लागतं ते, आम्ही काय बसणार आहे का? बस झालं बाई एवढे.
5 जण आणि एक जण, एक पात 5 जणात.
मला कुठून
राधा तू पण घेऊन चालली का? बर आदू तू पण न्याचा बादली तुझी, जा आता. आदू तुला लय मोठी बादली दिली बाबा. हो र, एवढी मोठी बादली उचलते का तुला
जातो नेला.
डोक्यावर? चला आमची पात मागं राहते मग आता.
चला तोडते मी पण आता. हा
ही डोकं सोडती काय?
कशाला?
मला हात नाही.
हा किती टमाटे दाखव. अरे बडदाच आहे की. ओतून आलो का? नीट बतली का? बर झालं. अर्धे अर्धे बादले भरून जायचं ते आत्या आणि पोरं वाटते ते टमाटे नेऊन सावलीला. बाळा सावलीला वाटलं का? टमाट्यावर नाचू नका, नीट वता.
नाचली नाही.
नाही ना? बर थोडं थोडं तोडू लागा आजीला.
चला आपा वाकू नको.
हे असा टमाटा आहे आपला. चला एक एक पात लागत आली आपली आता.
इथं तर बघ ना.
थोडंसं राहिले का पातीला लागायला.
इथं दोन बदले घेऊन टमाटे आणलेत. आणि इथं दोन बादले टमाटे आणलेत.
अरे टमाटे मागणं माझं टमाट्याचे टमाटे करू नका. लागली पण. तिकडं बाकीची पोरं आत्याच्या मागचे टमाटे वाहते ती. आणि इथं बारकं पिल्लू एकटंच तोडते माझ्या पातीला आणि स्वतःची नेऊन वतते. तुला आवडत नाही तिकडं का र? आजी म्हणते भास्कर तुला. आजीला वाटते तू बारका आहे रे, तुझा हात दुखते म्हणून भास्कर म्हणते आजी तुला.
लय ताकद आहे की ह्याच्यात.
लय दाखवते का तुझ्यात? मग थोडी थोडी नाही हात दुखतेलं.
मग प्रॅक्टिस केली आणि आईनं जरा पाणी पिलं.
केलंय का? बरं प्रॅक्टिस करून पाणी पिऊन आलाय काय?
चार्जर टाकली.
चार्जिंग केली काय गाडी त्यांना?
नाही, हात केलं.
हात चार्जिंग केलं होय.
मी करून टाकली.
बघू कसं तोडतो टमाटे दाखव. हा लाल लाल बघून तोडते की. मोठी मोठी तोडते. बास तेवढीच नाही वज लागते.
नसतं लागत ताकद भरले की एवढी.
ताकद भरली का? बर ओरख मग हा, मला मदत करू लागा हो.
एवढी सगळ्या
आपली पात पटकन लागल. आजीची पात लागली. हा चला आत्याची पात लागली, माझी थोडीशी राहिली आता.
सगळं मी घेतो.
पिकलाय टमाटा भरपूर. लाल जर झाली ती झाडं नुसती. हां, बघितली ताकद. जा थोडे थोडे हात दुखल. चला, लावते पटकन पात आणि दुसरी पात धरायची आपल्याला. हे पात लावून पात लागली आपली आता. आणि इकडं तिघींची एक एक पाताच लाग, एक एकच पात लागली. एवढा मोठा ढिगारा झाला आपला टमाट्याचा. भरपूर टमाटा पिकला, त्याच्यामुळं भरपूर माल निघाला. चला, दुसरी पात धरू आता. कुठपर्यंत गेली रे तुमची पात? लांब गेली. तीन काट्याच्या पुढे गेली की पात. एक, दोन, तीन, चार, पाच जण. बाल्या कुठं आहे? बाल्या आला का? चला, आत्याची पोरांची पात तीन काट्यानं पुढे गेली. आता आपण धरू आपली पात. घरी चालला का?
आई,
हां, आंबा पडलं होतं दोन, ते घेतले तर पोरांनी. आता घरी जावा.
तिथं बघ किती आहे.
हां, लिहायचं जावा तुम्ही.
दादाने एक टमाटर घेतलं.
टमाटर का? असू द्या, जावा. हातपाय स्वच्छ धुवून अभ्यास करत बसा हो, तर येतो आम्ही. जावा, पळा. ह्या झाडाचा आंबा पडलो होतं दोन, ते घेतले तर अजून घरी. जावा जावा, पळा लवकर घरी. दिवस पूर्ण मावळून गेलाय, 6:45 वाजलेत आणि आपण पण आता टमाटर तोडायचं थांबवलंय. इकडं खाली आत्या शेळ्यांना गवत काढते ते थोडं. शेळ्या गेल्या की लगेच वरडते त्या. आता माझी बादली भरलेली ती वत्ती मी आता आणि जायचं आपल्याला घरी. गुरांचं वैरण पाणी, स्वयंपाक आहे घरी पण. स्वयंपाक लवकर केला म्हणजे मुलं जेवून झोपते ती. उद्या परत शाळा. लवकर उठते ती, लवकर झोपली म्हणजे. हे तर पण गवत ठेवले त्यानं काढून. आता हे सगळं गवत गोळा करायचं आणि न्यायचं घरी. झाडावर उगाच चिमण्यांचा चिवचिवाट चाललाय. घरटे असतील कुठेतरी, घरट्याने आले ते.
दुसऱ्या पातीच्या पण आपल्या चार चार पाच पाच आखणं झाली ती. आणि हे इथं असा टमाट्याचा ढिगारा लावलाय. आता हे आज काही निवडायचं नाही, उद्या पण दिवसभर तोडायचा टमाटा आणि सगळ्या मिळून निवडून परत भरायचा उद्या. शेळ्यांना तिकडं टमाट्यातलं गवत काढलं आणि इथं बांधाच्या कडेला हे असलं गवत आहे, ते आता म्हशीला काढायचे. हे गवत आहे, हिरवगार गवत आहे, हे म्हशीला आणि बाकीच्या गुरांना नेऊ काढून. आता घरी आले. आता आता गुरांना पाणी पाजायचं आणि वैरण टाकायचे गुरांना. आता गाई आले, मी पाण्यावर नेलं. सगळ्या गुरांना पाणी जाऊन वैरण टाकली आणि लाईट नाही आता आमच्यात. 8 वाजता लाईट येते आता पाण्याची. आणि आता करायचा आहे स्वयंपाक, अंधार आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.